आज से एक दानी पट का महामुकाबला शुरू. तलेगांव के विदर्भ केसरी पट मैदान पर भव्य उद्घाटन. स्थानीय विदर्भ केसरी पट मैदान पर कल से शुरू कृषक सुधार मंडल द्वारा आयोजित शंकर पट के एक दानी पट का विधिवत उद्घाटन आज सुबह बारह बजे हुआ. इस आज व कल तक होने वाले एक दानी पट का उद्घाटन क्षेत्र के विधायक प्रताप दादा अडसड के हाथों तथा पूर्व सांसद रामदास जी तडस की प्रमुख उपस्थिति में दानी व जोड़ी की पूजा व धुरकरी के स्वागत के बाद किया गया. इस शंकरपट स्पर्धा में मैदान में अपना दम दिखाने व मैदान अपने नाम करने के लिए मध्य प्रदेश, मराठवाड़ा व विदर्भ भर से बड़ी संख्या में नामवर बैल जोड़ियां डेरे दाखिल है, जो अपना जोर दिखाने पट मैदान पर दौड़ रही है. इस समय अपने भाषण में प्रताप दादा ने पट के लिए भविष्य में हाल में किए योगदान व सहकार्य के लिए तत्पर रहने का आश्वासन दिया. वहीं पूर्व सांसद रामदास जी तडस ने भी कुश्ती स्पर्धा हेतु अपना पूर्ण सहयोग व योगदान का वादा किया.
ऐतिहासिक शंकरपटाचं आयोजन यावर्षी सुद्धा केलेलं आहे. मधल्या काळात बंदी असल्यामुळं सगळीकडे शंकर शंकरपट बंद होते, परंतु केंद्र आणि राज्य सरकारच्या म्हणजेच मोदींच्या नेतृत्वात आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात अत्यंत चांगली बाजू कोर्टामध्ये मांडल्यानंतर या पटांना पुन्हा या देशामध्ये परवानगी देण्यात आली आणि त्या सर्व अटीशर्तीचं पालन करून या पटाचं आयोजन मागच्या वर्षी सुद्धा झालं होतं आणि यावर्षी सुद्धा पुन्हा हा पट इथे सुरू आहे. कृषक समाजाच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं आणि सर्व परिसरातील नागरिकांच्या सहकार्यानं हा पट दरवर्षी इथं आयोजित होत असतो. हजारो लाखोच्या संख्येनं लोक इथं येतात. परिसरातील नागरिक, शेतकरी, ज्यांच्याकडे इतर वस्तूंचे काही दुकान असतात ते सुद्धा इथं लागतात आणि मोठ्या प्रमाणात एक अर्थव्यवस्था या ग्रामीण भागाची या माध्यमातून मोठी होण्याचं काम या सगळ्या पटांच्या माध्यमातून होत असते. आणि या तळेगावला ऐतिहासिक या पटाचं महात्म्य आहे. पूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून इथं पटाच्या जोड्या येतात आणि अत्यंत चांगलं आयोजन नियोजन या माध्यमातून इथं झालेलं आहे. सगळ्या नागरिकांचंही सहकार्य आणि मोठ्या प्रमाणात उत्साहात सगळे शेतकरी व ग्रामीण भागातील सगळे नागरिक या पटामध्ये सहभागी झाले आहे. या पटाच्या निमित्तानं बोलताना मी विनंती केली आहे, पुन्हा आपल्या माध्यमातून करतो की हा एक खेळ आणि आपल्या एक ग्रामीण अर्थव्यवस्थेचं एक मोठं साधन आहे. याचा आनंद घेत असताना कुठलाही याला गालबोट लागू नये या पद्धतीने सगळ्या पाहणाऱ्यांनी व सहभागी होणाऱ्यांनी सुद्धा त्याची काळजी घ्यावी अशी विनंती करतो आणि या पटाला शुभेच्छा देतो.
शासन जिल्हा अमरावती, तहसील धामणगाव इथे पटेश्वर महाराजांच्या ग्राउंडवर, जिथे पूर्वी भोसले राजांची छावणी होती, अशा ठिकाणी इथे भव्य दिव्य असे शंकरपटाचे आयोजन केलेले आहे. आम्ही आसरा ग्रुप इथे त्या शंकरपटामध्ये सम्मिलित झालो आहे. हा शंकरपट विदर्भाची शान म्हणून ओळखला जातो आणि इथून ऑल ओव्हर महाराष्ट्र जोड्या येतात. बऱ्याचशा जोड्या ह्या औरंगाबादपासून आलेल्या आहेत. त्यांचं इथं भव्य दिव्य आणि मोठ्या प्र- प्रमाणात प्रदर्शन इथे होतं.